आमच्या अंतकरणापासून आम्ही त्यांना देवत मानतो. आमच्या कुठल्याही पोस्टवर देवत निघतं. पाय धुवायला आता तो राष्ट्रवादीचा जो आमदार आहे मिटकरी, बरोबर, त्याच्या डीपीला तुम्हाला दाखवतो. हो का, अजितदादाचा पायाचा फोटो आहे आणि तो टीका करतो की स्वतःला संत समजू नका. ह्याची लायकी आहे का मुतकरीची, की हा स्वतः डीपीला, स्वतःच्या डीपीला चप्पल पायाचा. आमचं तरी नशीब आहे की नाना भाऊच्या पायाला हात लावायला आम्हाला मिळतं, तिथपर्यंत जायला मिळतं. त्याला ते तिथपर्यंत जायला मिळत नाही, डीपी लावावा लागतो. हा काय स्वतःला एवढा मोठा समजतो. तर नाना भाऊने असे कितीतरी कार्यकर्ते असे घडवलेत आमच्यासारखे. हा तर फक्त आज फोटोला अभिषेक केला. नाना भाऊ ज्या दिवशी भेटते ना आम्हाला, त्या दिवशी दुधाने आंघोळ घालणार नाना भाऊंची.
पण मग भाजप एकीकडे आक्रमक होताना दिसतंय, त्यांनी जोडेमार आंदोलन केलं, चिखल लावण्याचं आंदोलन केलं. भाजप विरोधात तुमचं आंदोलन आहे, मिटकरी विरोधात आंदोलन आहे, काय नेमकं सांगायचंय त्यांना?
नाही, भाजपला एक आता जी खासदारकी झाली त्याच्यात त्यांचा पराभव झालेला आहे, त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे. कारण की हे खूप हवेत होते की शरद पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, नानाभाऊ असतील, की घरोघरी जाऊन लोकांना निवडून आणलेत, गोरगरीब कार्यकर्ते घडवले, त्यांच्या जिवारी लागलेले आहेत. त्याच्यामुळं एक बाबा नानाभाऊला बदनाम कसं करायचं, तर ही संधी साधू. आता ज्यांनी पाय धुतले त्याला काय अडचण नाही. आमच्या विदर्भात परंपरा आहे, पाहुणे आले की त्यांचं पाय धुवून पाय पुसतात, ही परंपरा आमच्या विदर्भात. पण यांच्या जिवारी लागली, कुठला तरी मुद्दा ना नानाभाऊ ईडीमध्ये सापडत ना कुठली शिक्षण संस्था आहे भाऊकड, पण नानाभाऊला टार्गेट कुठं करायचा, तर अशा पद्धतीने टार्गेट केलं जातं भाजपकडून.
पण मग ही तुमची भावना आहे का तुम्ही बघताय?
नाही ना, माझे दैवत आहेत, नानाभाऊसाठी मी काही करू शकतो, कारण माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांनी घडवलेत.
काय सांगायचं आहे भाजपला आणि राष्ट्रवादीला या निमित्तानं तुम्हाला?
आम्हाला एकच सांगायचे की बाबा नानाभाऊंसारखे तुम्ही आयुष्यात होऊ शकत नाही. की शेतकऱ्यांसाठी एकमेव नानाभाऊ आहेत की खासदारकीचा राजीनामा केंद्रात सरकार असताना, राज्यात सरकार असताना शेतकऱ्यांसाठी राजीनामा त्यांच्या तोंडावर फेकून शेतकऱ्यांच्या बाजूला उभं राहणारे एकमेव नानाभाऊ आहेत. मग हे नानाभाऊंची बरोबरी करू शकत नाही. आणि अन्यथा मिटकरीने जर अजून जर कुठल्या गोष्टीचे असे चुकीचे स्टेटमेंट केले तर मिटकरी आणि आम्ही आहेत, जसेच तसं उत्तर द्यायला आम्ही तयार आहेत.